नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील 27 जणांचा मृत्यू तर 13 जण गंभीर जखमी. मंगळवारी 22 एप्रिल रोजी दुपारी जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे एका भीषण दहशतवादी हल्ल्याने देश हादरला. या अतिरेक्यांनी पोलिसांच्या गणवेशात येऊन देशी आणि विदेशी पर्यटकावर अंदाधुंद गोळीबार केला. या हल्ल्यात 27 निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला असून 13 जण गंभीर जखमी आहेत. 2019च्या पुलवामा हल्ल्यानंतर जम्मू आणि काश्मीरमधील हा सर्वात मोठा दहशतवादी हल्ला आहे. मंगळवारी दहशतवाद्यांनी पर्यटकावर गोळीबार केला, ज्यामध्ये 27 जणांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये एक इटालियन आणि एक इस्रायली पर्यटक आणि दोन स्थानिक नागरिकांचा समावेश आहे. उर्वरित पर्यटक गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू आणि ओडिसातील आहेत. मंगळवारी दुपारी 2 वाजून 45 मिनिटांनी पहलगामाच्या बैसरन व्हॅलीमध्ये ही घटना घडली. मीडिया रिपोर्टनुसार दहशतवाद्यांनी एका पर्यटकाला त्याचे नाव विचारले आणि नंतर त्याच्या डोक्यात गोळी झाडली. यानंतर ते पर्यटकावर गोळीबार करत पळून गेले. हल्ल्यापूर्वी अतिरेक्यांनी संपूर्ण योजना आखली होती. त्यांनी पर्यटकांची नावे आणि धर्म विचारला, काहींना तर पॅन्ट काढायला लावली आणि त्यानंतर गोळ्या झाडल्या. या भीषणतेने मानवतेला काळीमा फासला. या हल्ल्याची जबाबदारी TRF या दहशतवादी संघटनेने स्वीकारली आहे. हल्ल्यानंतर दहशतवादी पळून गेले असून त्यांच्या शोधासाठी लष्कराने मोठ्या प्रमाणात शोध मोहीम सुरू केली आहे. ड्रोन, हेलिकॉप्टर आणि स्पेशल फोर्सचा वापर करून दहशतवाद्यांचा माग काढला आहे. या हल्ल्यात महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. अतुल माने, संजय लेले, हेमंत जोशी, संतोष जगदाळे, कौस्तुभ गणबोटे आणि दिलीप देसले हे सर्व कुटुंबासाठी एक मोठं दुःख घेऊन आले आहेत. या घटनेत जखमी झालेल्या एस बालचंद, सुबोध पाटील आणि शोभित पटेल यांच्यावर उपचार सुरू आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी सौदी अरेबियाहून परताच त्यांनी या घटनेचा आढावा घेतला आहे. दिल्ली विमानतळावर पोहोचल्यावर परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांनी त्यांना सविस्तर माहिती दिली. कलम 370 हटवल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये पर्यटन वाढवले आहे. हेच लक्षात घेऊन दहशतवाद्यांनी पर्यटकांमध्ये भीती पसरवण्यासाठी हा हल्ला घडवून आणल्याची शक्यता वर्तवलं जात आहे. दहशतवादी हल्ले केवळ एखाद्या व्यक्तीवर किंवा समुदायावर नाही, तर ते संपूर्ण देशाच्या शांतता, सुरक्षता आणि सामाजिक ऐक्यावर थेट आव्हान देतात. पुलवामानंतर हा सर्वात मोठा हल्ला हे स्पष्ट दाखवतं की दहशतवादी गट पर्यटन, धर्म आणि एकतेवर आघात करून भीतीचं वातावरण निर्माण करू इच्छितात. ज्या ठिकाणी पर्यटक, भाविक आणि सामान्य नागरिक असुरक्षित आहेत, तिथे देशाचं सुरक्षिततेचं मूल्यमापन गंभीरतेनं करणं आवश्यक आहे. यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने मिळून कठोर पावले उचलणं अत्यंत गरजेचं आहे. या पार्श्वभूमीवर पुढील उपाय आवश्यक आहेत.
गुप्तचर यंत्रणाचा सशक्त वापर, सीमेवर सुरक्षा अधिक बळकट करणं, स्थानिक नागरिकांचे समन्वय आणि विश्वास निर्माण करणं, दहशतवादी गटावर आंतरराष्ट्रीय स्तरावर दबाव. देशाला हादरवणाऱ्या या हल्ल्याची चौकशी सुरू आहे आणि लवकरच हल्लेखोरांच्या मुसक्या आवळल्या जातील असा विश्वास सुरक्षा यंत्रणांनी व्यक्त केला आहे. ताज्या अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पाहत राहा Aarogyadoot News. धन्यवाद.